नमस्कार, मी प्रियंका केरकर, Maharashtra News 24 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आलेलो आहोत शिर्डी मतदारसंघामध्ये आणि इथल्या नागरिकांकडून आपण जाणून घेत आहोत की सध्या शिर्डीची परिस्थिती कशी आहे, कारण येत्या काही दिवसामध्ये नगर परिषदेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्याच अनुषंगाने इथली परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत आणि काही युवक मंडळी आपले या भागातली अ, इथे उपस्थित आहेत. चला तर मग थेट त्यांच्याशीच संवाद करूयात आणि त्यांनाच विचारूयात की सध्या जी निवडणूक आहे, काही दिवसांवर येते निवडणूक, त्याच्या संदर्भातलं जे राजकारण आहे किंवा मग अ, जी हवा आहे शिर्डीमधली ती कशी आहे, राजकारणाबद्दल काय सांगाल?
ते चा हवा तर चांगलीच आहे आता. तसं तर दादांनी इथं चांगलं म्हणजे काम केलेलं आहे. नळ पाणी व्यवस्थित, म्हणजे लाईट आता स्टेट पहिले रोड नव्हता, आता मोटर ते तीस फुटी रोड झालेला आहे. एकदम सुरक्षित, चांगलं, एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा. अ, आता इतके पर्यटक दुसऱ्या जिल्ह्यांमधनं, दुसऱ्या राज्यांमधनं आपल्या शिर्डीमध्ये येतात, तर मग ते जेव्हा येतात तेव्हा कचऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त होतं नाही का त्या ग- गोष्टीचं, मग त्या कचऱ्याचं व्यवस्थापन शिर्डी महानगरपालिका कशी करते? कचरा व्यवस्थित उचलला जातो?
व्यवस्थित उचलला जातो. म्हणजे आता बाजार भरतो मंगळवारी, दुसऱ्या दिवशी हे लगेच कचरा उचलला जातो. जे घाण होती लगेच ते लगेच उचलून घेत्या.
आणखीन जे अ, आपले जे अ, आपली जी नागरी वस्ती आहे तिथे महानगरपालिकाकडून जी घंटागाडी आहे किंवा मग कचऱ्याचं जे व्यवस्थापनासाठी गेलेल्या सोयी सुविधा आहेत त्या पूर्णपणे पार पाडल्या जात आहेत का?
हा, डेली कचरा गाडी येते दररोज, एकदम म्हणजे दररोज येते गाड्या. काही कुठं घाण असली तर ती लगेच उचलून घेत्या, म्हणजे इथं स्वच्छ एकदम राहते.
अच्छा. अच्छा. अ, अ, आपले जे सुजयदादा विखे पाटील असतील किंवा मग राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनातून अ, इथले जे रहिवासी आहेत, युवक आहेत, त्यांच्यासाठी रोजगाराच्या काही संधी उपलब्ध झालेल्या आहेत का?
दादा आता बोलले नाही का, आता ते एम I D सीमध्ये आपण ते झाल्यानंतर दादा सगळ्यांसाठी रोजगारासाठी एक कर इथं करणार आहे आणि इथलं म्हणजे एकदम व्यवस्थित चाललं आहे एकदम म्हणजे.
अ, त्याचा फायदा नक्की इथल्या अ, युवकांना होईल?
हो, शंभर टक्के दादा आणि साहेबांमुळं इथं लोकांना फायदा होणार आहे. इथं कोणतेही आले तरी काही फायदा होणार नाही दुसऱ्यांचे. हे दादा साहेबमुळं इथं सगळ्यांना फायदा होणार आहे.
अच्छा. जेव्हा तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून एखादी समस्या दादांपर्यंत घेऊन जाता, सुजय दादांपर्यंत, तेव्हा ते पर्सनली त्याच्यामध्ये लक्ष घालतात किंवा मग टाळून देतात दुसऱ्या नेत्यांसारखे?
नाही नाही, ते पर्सनली एकदम म्हणजे शंभर टक्के ते अ, य- लक्ष घालतात आणि ते योग्य ते निर्णय लावून देतात.
अच्छा. तुम्हाला असं वाटतंय का की अ, ही जी पिता-पुत्राची जोडी आहे, राज्य आणि केंद्र ज्यांनी काबीज केलेलं आहे, त्यांचा सरळ सरळ फायदा शिर्डीवासियांना होतोय?
हो, शंभर टक्के होतो आहे. दादा आणि साहेबांमुळे इथं पहिले एकदम काही नव्हतं, पण आता दादा आणि ते साहेबांनी एकदम मोठा विकास करून टाकला आहे. इथं काहीच राहिलेलं नाही असं.
अच्छा. सध्याची शिक्षणाची जी परिस्थिती आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता सध्याला सगळं म्हणजे गा गाडी वगैरे सगळे येते, बस वगैरे सगळे शिर्डीत येत राहते, म्हणजे इकडे येत राहते कालिकानगरला.
अच्छा. ओके.
नमस्कार सर, आपलं नाव काय?
संदीप टिकम.
अ, सर तुम्ही अ, किती दिवसांपासून शिर्डीमध्ये वास्तव्यास आहात?
म्हणजे माझा जन्मच इथं झालेला आहे जवळजवळ.
अच्छा, मग अ, सध्या शिर्डी समोर सगळ्यात मोठी सु- अ, समस्या कुठली आहे असं सांगू शकाल?
समस्या म्हणजे त्यांनी ठेवलीच नाही दादांनी आणि स- पालकमंत्री आमचे जे आहे विखे साहेब, त्यांनी असं एकही वस्तू ठेवली नाही इथं का म्हणजे काही करायचं बाकी असं. आणि जे आहे नवीन येणार तर कुंभमेळ्याची पार्श्वभूमीवर ते भरपूर उपाययोजना करणार आहे इथं.
अच्छा, कुठली कुठली करणार एखादं उदाहरण?
M I D C येणार आहे इथं. परत अजून काही कॉलेज वगैरे असेल ते पण मोठे प्रकल्प राबवू राहिले सगळे ते.
अच्छा,
आणि हॉस्पिटल वगैरे सगळे एकदम व्यवस्थित आहे इथं दादांच्या अं, नेतृत्वाखाली इथं.
बरं. आणि सध्या इथली रस्ते असतील किंवा मग रस्त्यावरचे लाईट्स असतील, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, या संदर्भात कशी परिस्थिती आहे?
लाईट इथं चोवीस तास आहे. अ, पाणी पण इथं कंटिन्यू आम्हाला डेली आहेच. म्हणजे कुठंच नसेल एवढं कोणत्या अ, पालकमंत्र्यांनी कुठं केलं नसेल एवढं एवढा विकास आमच्या साहेबांनी करून ठेवलेला आहे.
अच्छा, मग तुम्हा तुमचं असं या वाक्याला अ, तुमचं काय उत्तर असेल की सुजय दादा आणि विखे कुटुंबियांचं पूर्ण पाठबळ या शहराला आहे, त्यामुळं हे शहर विकासाच्या दिशेने जात आहे?
या शहरालाच नाही तर अ, संपूर्ण जिल्ह्याला त्यांचं लक्ष आहे.
अच्छा, आणि जी काही विकास कामं होते त्यांचे श्रेय मग तुम्ही कुणाला द्याल?
दादा आणि पालकमंत्री साहेब बस.
अच्छा, अ, तुम्हाला काय वाटतं की येते जी निवडणूक आहे अ, त्याचा कौल कुणाला जाईल? पर्सनली तुमचं मत जाणून घ्यायचं आहे.
इथं दादा तेवीस झिरो केल्याशिवाय राहणार नाही आणि सगळं अ, संपूर्ण शिर्डी त्यांना पालकमंत्री साहेबांना आणि दादांनाच सपोर्ट करणार आहे.
अच्छा, त्यांना तुम्ही कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
काहीच नाही, ते शुभेच्छा म्हणजे अ, सगळे म्हणजे अ, अख्खे शिर्डीकरच एकच आवाज, दादा आणि पालकमंत्री साहेब बस.
अ, नमस्कार सर, आपलं नाव काय?
सुनील कोते.
अ, सर, आपण किती वर्षापासून शिर्डी शहरात राहता?
चाळीस वर्ष झाले.
अ, सर, सध्याचं इथलं राजकीय वातावरण कसं आहे?
चांगला आहे, विकास झालेला आहे, रस्ते झालेले आहे, पाणी पोचलेलं आहे, वीज पोचलेली आहे, सर्वांगीण विकास झालेला आहे. इ- इथं जे राज्यकर्ते यांनी चांगला विकास केलेला आहे. नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांनीच चांगला विकास केलेला आहे.
हं.
नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण होत आहे नगरपालिके नगर परिषदेकडून म्हणा, सर्वांकडून.
अच्छा सर, इथे कचरा व्यवस्थापनाची व्यवस्था नेमकी कशी आहे?
कचरा व्यवस्थापन एकदम उत्तम आहे. इथं कचरा शिर्डी तुम्हाला कुठं दिसणार नाही. अं, इथं न नगरपालिकेचा अं, कचऱ्यासाठी एक सेपरेट डेपो आहे. तिथं त्या कचऱ्यापासून अं, अं, खत तयार केले जाते, पाणी फिल्टर करून शेतकऱ्यांना वापरण्यासाठी दिले जाते. त्यामुळे तो प्रकल्पसुद्धा एकदम उत्तम आहे.
अच्छा, तुम्ही शेतकऱ्यांबद्दल बोललात सर, पण आपल्या शहरामध्ये युवा वर्ग खूप आहे, तर त्यांच्या रोजगाराच्या संधी सध्या शिर्डीमध्ये कशा आहेत?
रोजगाराची संधी खूप आहे. संस्थांमार्फत अं, रोजगार दिला जातो. परत इ- इतर व्यावसायिक आहे, हॉटेल आहे, यामार्फत रोजगार भेटतो. काही लोक हातावर काम करतात, रस्त्यावर दुकानावर ठेवतात, त्यामार्फत रोजगार मिळतो. रोजगाराची संधी इथं उपलब्ध करून दिल्या जातात.
अ, खास असं प्रशासनाकडून कुठल्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत? म्हणजे अ, जे खासदार किंवा पालकमंत्री असतील किंवा विखे कुटुंबीय असेल यांच्याकडून कुठल्या सुविधा रोजगारासाठी दिल्या गेलेल्या आहेत?
रोजगारासाठी म्हटलं तर मग नगरपालिकेत आता जे स्वच्छता कर्मचारी दिसतात, इतर कर्मचारी आहे, हा रोजगार आहे. संस्थांमध्ये जे कर्मचारी आहे त्यांनीच लावलेले कर्मचारी सर्व. आणि इतर पण आहे, व्यावसायिकांना संधी देणं, साई कॉम्प्लेक्ससारखे कॉम्प्लेक्स उभं करणं, ही सर्व त्यांचीच देणे.
अच्छा. सर, तुम्हाला काय वाटतं, जेव्हा बाहेरून पर्यटक अ, आपल्या जिल्ह्यामध्ये येतात, आपल्या शहरामध्ये येतात, तर त्याचा फायदा स्थानिक नागरिकांना कशा प्रकारे होतो आणि त्यांची सोय स्थानिक प्रकार जे प्रशासन असतं ते कशा प्रकारे घेत आहे?
मुळात तिथलं पर्यटन हे जे साईबाबांचे भक्त येतात यांच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळं इथली काळजी, त्यांची काळजी घेतलीच जाते आणि ते आहेत म्हणून इथं शिर्डीचा विकास आहे आणि त्यांच्यावरच शिर्डीचा सर्व संपूर्ण अवलंबून आहे. त्यामुळे त्यां त्यांची काळजी प्रशासन पण घेतं, इथले नागरिक पण घेतात, सर्वच व्यवस्थित काळजी घेतात त्यांची. हो
सर, तुम्हाला काय वाटतं की पालकमंत्र्यां अ, प- पालकमंत्र्यांचं आणि सुजयदादांचं प्रत्यक्ष खाजगी लक्ष आपल्या शहराकडे, या शहराचा विकास जास्त गतीने होतोय?
हो, नक्कीच आहे. त्यांचेच लक्ष आहे, त्यामुळेच हा विकास आहे. आणि त्यांनी वैयक्तिक या भागात खास लक्ष देतात. ते त्यांचं घर असल्यासारखं इथं ते पूर्ण विकास करतात.
अच्छा. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो कोणी नेता निवडून येईल त्यांच्याकडनं खास अ, दोन अपेक्षा तुमच्या अशा काय असतील?
काय नाही, रोजगार रोजगार निर्मिती, संस्थान कंत्राटी कर्मचारी यांना कायम करण्यात यावं, हे त्यांचे प्रयत्न चालूच आहे, होईलच लवकर. आणि बाकीचा म्हणजे जो म शिर्डीचा पूर्व भाग आहे, या भागात काही अजून विकास करणे बाकी आहे, ते सुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे, ते होईलच, एवढंच आम्हाला मा मागणी आहे त्यांच्याकडे.
सर, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही अ, जे अ, विखे कुटुंबीय असेल किंवा इतर असतील त्यांना तुम्ही शुभेच्छा कशा द्याल?
शुभेच्छा शुभेच्छा आहेतच आणि शुभेच्छा आम्ही निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा देतोच. बाकीचं त्या त्यांचाच आशीर्वाद आमच्यावर आहे, एवढंच.
अ, नमस्कार सर, आपलं नाव काय?
पवन बागडे.
अ, आपण किती वर्षापासून शिर्डी या शहरामध्ये राहता?
माझी तिसरी पिढी शिर्डीमध्ये मॅडम.
हो का?
हो.
मग सध्याचं राजकारणाची परिस्थिती काय आहे शिर्डीमधली?
राजकारणात भरपूर इच्छुक उमेदवार आहे, पण ही शिर्डी आणि जे युवा म- मतदान आहे आत्ताचं ते सगळं सुजयदादा सोबत आहे आम्ही.
याच्या पाठीमागचं कारण काय दादा?
सुरक्षा, महिला सुरक्षा आणि डेव्हलपमेंट, रोजगार, भरपूर गोष्टी मॅडम. याच्या मागची गुन्हेगारी जी संपवली शिर्डीतली, भरपूर आमच्या महिला आता पहिल्या अं, ज्या कॉलेजला यायच्या पोरी जाणार, रात्री ड्युटीवरून यायच्या, ह्या आता एकदम स्वतंत्रपणे आणि सुरक्षित घरी पोहोचतात पहिल्यापेक्षा तर बरं आहे याच्यामध्ये.
हो का? बरं, अ, आता जसं तुम्ही अ, पाण्याबद्दल बोललात किंवा मग लाईट्सबद्दल बोललात, तर इथली जी मूलभूत सोयीसुविधाची जी स्थिती आहे शिर्डीकर वासियांची, त्या समस्या अ, त्यात काही समस्या आहे का किंवा मग सगळं चांगलं चालू आहे?
एकदम व्यवस्थित आहे मॅम. सर्व शिर्डीचे तुम्ही रस्ते बघा, पाणी पण अं, भरपूर आहे आम्हाला पिण्याचं शिर्डीकरांना. सुविधा सर्व आहे, फक्त एक रोजगाराचं आहे, दादाने शब्द दिलेला आहे. दोन तीन त्यांनी आता प्रोजेक्ट आहे ते पूर्ण झाले. एम आय डी सीचं पण प्रोजेक्ट आहे, ते झाल्यावर आम्हाला रोजगार भेटणार आणि आत्ताही चालू आहे.
मग हां, तर मग आता बाबाच्या आशीर्वादांचा जेव्हा स- तुम्ही उल्लेख केलात तेव्हा जो बाहेरून येणारा जो पर्यटक वर्ग आहे, जो भाविक भक्तांचा वर्ग आहे, त्याचा स्थानिक व्यापाऱ्यांसाठी किंवा स्थानिकांसाठी काही फायदा होतो का रोजगार निर्मितीमध्ये?
बाबाच्या आशीर्वादाने. होतो भरपूर, त्याच्यावरच चालू आहे सर्व, त्याच्यावर म- मग भरपूर फायदा चालू आहे त्याच्यावर. मतलब आजूबाजूचे चाळीस गावसुद्धा त्याच्यावर आहे. फुलाचं म्हणा, प्रसादाचं म्हणा, बाकीचे आजूबाजूवाले पेड्याचं म्हणा, ते होलसेलिंग बाजूनी होती आणि इथं रिटेलिंग इथं इथं होती त्याची.
अच्छा.
मग
आ, मग अ, सर, इथे रोजगाराच्या संधी तर उपलब्ध होतच आहेत, पण मग जो स्थानिक प्रशासन जे आहे आपलं, ज्यांचं आता अ, येत्या निवडणुकीमध्ये पण आशा आहे की अ, जे निवडून येईल, जे तुम्ही तुम्ही ज्यांना मत द्याल ते निवडूनच येईल, पण सध्याच्या विकासामध्ये विखे कुटुंबियांचा अ, मोठा हातभार आहे का?
हां. हो हो त्यांचाच आहे मॅडम, त्यांचाच आहे, शंभर टक्के त्यांचा आहे.
आणि केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये एकच सरकार असल्यामुळे विना काही अ, समस्या येता थेट निधीचा फायदा शिर्डीकरांना होतोय का?
हो, नाही होतो ना फायदा मग.
एखादा एखादा निधीचं किंवा एखादं उदाहरण तुम्ही आम्हाला सांगू शकाल का?
नाही, आता फायदे त्याचं भरपूरच आहे मॅडम. हे रस्ते झालेले भरपूर, अं, साहेबांच्या मार्फत भरपूर निधी त्या- त्यांनी उपलब्ध करून दिलेली आम्हाला. आणि शिर्डीची डेव्हलपमेंट आप पा पहिलेची बघा ना, आत्ता बघा मॅडम, पहिले ब- खूप घा घाण परिस्थिती होती. दादाच्या मार्फत आणि साहेबांच्या मार्फत भरपूर डेव्हलपमेंट चालू आहे.
अच्छा. अ, जेव्हा सुजय दादा एक युवा नेतृत्व म्हणून तुमच्या समोर उभं राहतं, तेव्हा तुमच्या त्यांच्याकडून आणखीन कुठल्या कुठल्या अपेक्षा आहेत की अ, दादांच्या हाती पुन्हा ही सत्ता गेल्याच्या नंतर दादांनी हे काम निश्चित करावं एक युवक म्हणून किंवा एक शिर्डीवासीय म्हणून, असं एखादं काम?
असे काम तर दादानी दिलेले आहे शब्द एम आय डी सीचे आम्हाला काम रोजगाराचे इम्पॉर्टंट आणि क्रिकेटचं मैदान सुद्धा दादानी शब्द दिलेला आहे, ते तर करणारच दादा.
शिक्षणाची अ, सध्याची स्थिती कशी आहे शिर्डीची?
आहे कॉलेज भरपूर मोठं, साईबाबा संस्थांचं कॉलेज झालेलं आहे आता, स्कूल पण भरपूर चांगले आहे इथं.
शिर्डीमध्ये अशी एखादी समस्या आहे का की जी आत्ताही भेडसावतीये आणि तुमची अशी विनंती असेल किंवा तुमची अशी मागणी असेल की येणाऱ्या सरकारने याची पूर्तता करावी, रोजगार सोडून?
हे कसे मॅडम, सर्व इथं शिर्डीत आहे, फक्त नगर मनमाड रस्ता आहे, तो आता कोणाकडे मागायचं त्याचं आम्हाला कळत नाही.
हां.
पण ते पण आम- मला वाटतं शेवटी त्याचं क्रेडिट नामदार साहेबांना जाईन आणि तेच करू शकताय तो रस्त्याचं काम. आम्हाला त्यांच्याकडूनच अपेक्षा आहे, बाकी सर्व काही गोष्टी आहेत.
अच्छा. अ, आपल्याला या शिर्डीच्या मतदारसंघामध्ये अशा काही मिश्र आणि संमिश्र प्रतिक्रिया मिळत आहेत की इथल्या मूलभूत सुविधांपासनं ते अत्याधुनिक सुविधांपर्यंतचं सगळं श्रेय हे विखे कुटुंबियांना जात आहे. तर अ, आपण बघत होतात कॅमेरामॅन संकेतसह अँकर प्रियंका, Maharashtra News twenty four.